आता वळूयात बारामतीकडे. पुण्यातल्या बारामतीत काल दिवसभर मुसळधार पाऊस झालाय. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि अशातच बारामती शहरातील एमआयडीसी परिसरातील पेन्सिल चौक इथे शेजारील तीन इमारती पावसानं खचल्या आहेत. या इमारतींची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी केली जात आहे. साईरंग, ऋषिकेश आणि श्री समर्थ अशी या इमारतींची नावे आहेत. बचाव दल घटनास्थळी पोहोचलेला आहे. तर सद्यस्थितीमध्ये सर्व इमारतींमधील फ्लॅट हे रिकामे करण्यात आलेले आहेत. घरात कोणीही राहणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. तर सध्या आपण बघतोय उपमुख्यमंत्री तिथे पोहोचलेले आहेत आणि पाहणी करतायत. तीन इमारती खचलेल्या आहेत आणि इमारतीमधल्या सगळ्या लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे.
काही काही नाही तर तिकडं नका जाऊ. आता आता पण इतकी गर्दी इथं केली, उगे काही तर हे झालं तर अडचण यायला नको. खेलेंच्याकडे बघा ना, ड्रॉइंग आहेत का जुने? हा?
घासून कोण मारत नाही.
सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख सव्वीस आहे, अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात, रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांताचे प्रांत तुमचे मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, लाटवाडांचे, इकडच्या पी आयचे, आजी साई नंबर.
उपमुख्यमंत्री इथल्या नागरिकांना घाबरून जाऊ नका, निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही अशा स्वरूपात सूचना करतायत. या संदर्भात देवा राखुंडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. देवीदास, मुळात या इमारती खचल्या कशामुळे काही कळू शकले का?
प्रज्ञा, जर बघितलं तर काल दिवसभर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे की अतिवृष्टी झालेली आहे. बारामती शहर असेल किंवा बारामतीचा ग्रामीण भाग असेल, इंदापूरचा ग्रामीण भाग असेल, सर्वच भागात हा पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळलाय.
हम्म
त्यामुळे जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते प्रचंड प्रमाणात वाहिलं गेलंय.
हम्म
मूळ कारण जे आहे ते हा अतिवृष्टीचा पाऊस आहे. त्यामुळं इमारतीचं काही स्लॅबचा खालचा जो भाग आहे, ज्याला आपण फाउंडेशन लेवल म्हणू, त्यामध्ये कुठेतरी भेगा पडलेल्या आहेत. काही ठिकाणी इमारतीची काही कंपाऊंड्स आहेत त्याला चिरा पडलेल्या आहेत. अशी एक बेसिक कारण आहेत. प्रामुख्यानं ही एक अंदाजित कारण आपण म्हणू शकतो. मुख्य कारण अद्याप काही पुढे आलेली नाहीत. मात्र या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार तातडीनं काल रात्री साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास बारामतीमध्ये दाखल झाले.
हम्म
प्रशासनाची त्यांनी तातडीनं बैठक घेतली.
प्रशासनाला ज्या काही नुकसानीच्या बाबी असतील त्याचे पंचनामे करण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्या आणि आज सकाळी भल्या पहाटेच अजित पवार सहा वाजल्यापासून या नुकसानीची पाहणी करतायत, नागरिकांशी ते संवाद साधतायत. बारामतीमधील ज्या पेन्सिल चौकामध्ये या तीन इमारती खचल्या होत्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भेट दिलेली आहे. साईरंग, ऋषिकेश आणि श्री समर्थ ह्या इमारतीची अजित पवारांनी पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांशी अजित पवारांनी संवाद साधलेला आहे आणि त्यांना एक आधार म्हणतो. ही एक नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती आहे. खरं तर याला थांबवणं हे फक्त प्रयत्न आपण करत असतो, कोणाच्या हातात नसतं. तुर्तास पाऊस उघडा आहे, रात्रीपासून पाऊस थांबलेला आहे, मात्र जे एक मानसिक आधार असतो ते मानसिक आधार देण्याचं काम अजित पवारांनी केलेलं आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, जे काही तातडीची मदत लागल ते संबंधित प्रशासनाला नागरिकांनी संपर्क साधावा आणि त्या पद्धतीनं तुम्हाला मदत पुरवली जाईल. नागरिकांनी याबाबत निश्चित राहावं असं आश्वासन देखील अजित पवारांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एकूणच परिस्थिती बघता खूप नुकसान जे आपण म्हणू एक शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल किंवा स्थानिक नागरिकांच्या घरामध्ये जे खूप पाणी शिरलं असेल त्यांच्या बाबतीतलं हे संसार उपयोगी साहित्य जिथं नुकसानीचं बाब असेल, या सर्व गोष्टी पाहता हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि यातून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी आता प्रशासन प्रयत्न करतंय. अजित पवार सध्या बारामतीच्या विविध ठिकाणी भेटी देत आहेत. एकूणच या परिस्थितीचा आढावा अजित पवार घेत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय अजित पवारांनी स्वतः तिथे जात भेट दिलेली आहे आणि अगदी पहाटे पहाटे तिथल्या नागरिकांशी संवादही साधलाय.